एवढं तोडून झालेलं आहे आज, आठशे किलो झाले. हां, एवढं तोडून सतरा बायका आहेत, तरी आज थोड्या बायका कमी पडल्या, त्याच्यामुळं आता ढोबळी अजून तीन चार दिवसांनी तोडायला. तरी उद्याच्याला अजून मिरचीचं तोड आहेच आहे. हे सगळी पलटण निघाली बघा सगळ्यात मागं, सगळ्या आपापल्या हिस्साच्या तोडून घेऊन चालल्या. बघा सगळी पलटण झालेली सुट्टी सगळ्यांच्या, कपडे बदलणं चालू आहे. निघालेले टोटल आठशे किलो झाली मिरची तोडून आज. या साईडला या साईडला ढोबळी, या साईडला मिरची, पूर्णपणे मिरची झालेली आहे. आणि या साईडला आता पलटण चाललेली, सगळ्या गावातल्या बायकाच्या आहेत. सगळं टेम्पो भरणं चालू आहे. टोटल आठशे किलो झाली आज मिरची. चला परत नवीन व्लॉगमध्ये भेटूया. माल चालला लोड व्हायचा आता, माल पूर्ण लोड व्हायचं. तिकडं आहे, इथं आहे आणि ह्यो आतमध्ये आता लोड व्हायचं चालू आहे पूर्णपणे. किती टोटल झाले हो पप्पा?
ऐंशी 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 होतात.
हा, ऐंशी ऐंशी झालेत का? होय. नऊ टिपणी चालू आहे आता पूर्णपणे.
हे.
इकडं माल पूर्णपणे लोड झालेला आहे. इकडे ज्यांचे हजेरी आहे त्यांचं नाव नोंदणी चालू आहे. कोणी कोणी शेतामध्ये आलते ते.
भीमाताई, अश्विनी, आवेदा, प्रयागा, रंभाबाई, पूजा, संगीता.
झालं का आता मिरच्या तोडून? आजचं आजचा ठेपा आजचा ठेपा संपला का?
अर्ध्या तासाला आलंय. संपला संपला, होय होय, खलास.
हा टेपा.
किती झाली मिरची?
एक्क्याऐंशी बॅग.
एक्क्याऐंशी. एक बॅग किती किलोची?
दहा किलोची.
दहा किलो जास्त आहे. चालते, ठीक आहे.
एक किलोची एक बॅग.
हा बाबा, मग झालं सत्यानाश झाला. चारशे सात टेम्पोच लागल मग एक एक किलोच्या बॅगा भरल्यावर.
एक एक किलो पॅकिंग करा करा करा.
भरला लोड. एक्क्याऐंशी झाले ना? एक्क्याऐंशी झाल्या टोटल, म्हणजे आठशे दहा किलो.